नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, खुशखबर, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, 6% वाढ झाली. काय आहे पाहू आपण सविस्तर. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. विविध अहवालानुसार ऑगस्ट 2025मध्ये सरकार महागाई भत्त्यात 3 टक्क्यांची वाढ जाहीर करू शकते. सध्या कर्मचाऱ्यांना 57% महागाई भत्ता मिळतो, जो वाढून 60% होण्याची शक्यता आहे. या निर्णयामुळे लाखो कर्मचाऱ्यांना आणि निवृत्त कर्मचाऱ्यांना दिलासा मिळेल. सातव्या वेतन आयोगाची शेवटची वाढ. सातव्या वेतन आयोगाच्या कालावधीतील ही शेवटची वाढ असू शकते. जानेवारी 2025 पासून महागाई भत्ता 55% वरून 57% करण्यात आला होता. जुलै महिन्यात महागाईचा दर वाढल्याने सरकारसमोर भत्ता वाढवण्याची गरज निर्माण झाली. डिसेंबर 2025 नंतर आठव्या वेतन आयोग लागू होण्याची शक्यता असल्याने या वाढीचे महत्त्व आणखी वाढले आहे. वेतन आणि पेन्शनवर होणारा परिणाम. जर एखाद्या कर्मचाऱ्याचे मूळ वेतन 50,000 रुपये असेल, तर 3 टक्क्याच्या वाढीनंतर त्याला अतिरिक्त 1,500 रुपये महागाई भत्ता मिळेल. यामुळे मासिक वेतन आणि पेन्शन दोन्ही वाढतील. ही वाढ कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थिरतेसाठी महत्त्वाची ठरेल. आठव्या वेतन आयोगाची तयारी. सरकार जानेवारी 2026 पासून आठव्या वेतन आयोग लागू करण्याच्या तयारीत आहे. या आयोगात कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणी, भत्ता आणि सुविधा सुधारण्याची अपेक्षा आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना भविष्यात आणखी चांगल्या संधी आणि आर्थिक सुरक्षा मिळेल. अधिकृत घोषणेची प्रतीक्षा. ऑगस्ट 2025च्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात सरकार अधिकृत घोषणा करू शकते. घोषणेनंतर सर्व विभागांना नवीन दर लागू करण्याच्या सूचना दिल्या जातील. त्यानुसार कर्मचाऱ्यांना त्यांच्या पगारात वाढ दिसेल. अर्थव्यवस्थेवर परिणाम. महागाई भत्त्याच्या वाढीमुळे केवळ कर्मचाऱ्यांच्या जीवनमानात सुधारणा होणार नाही, तर संपूर्ण अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. सरकारी कर्मचाऱ्यांची खरेदी शक्ती वाढेल, बाजारातील मागणी वाढेल आणि आर्थिक वाढ होण्यास मदत मिळेल. निष्कर्ष. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्याची ही वाढ मोठी दिलासा ठरू शकते. यामुळे कर्मचाऱ्यांना महागाईशी सामना करणे सोपे होईल आणि त्यांच्या कुटुंबाच्या गरजा पूर्ण करण्यास मदत होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.